प्रहार संघटनेतर्फे फडोळ यांना निवेदन. सकाळ वृत्तसेवा, घोटी, नाशिक, तारीख सहा. नाशिक जिल्हा परिषद अधीनस्थ दिव्यांग पात्र बदली प्रक्रियेतील कर्मचारी अधिकारी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र व पदस्थापनेबाबत नाशिक जिल्हा प्रहार संघटनेच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा फडोळ ह्यांना तातडीने कार्यवाही करण्यासाठी निवेदन देण्यात आले आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्रांचा गैरवापर करून दिव्यांग बांधवांच्या नोकऱ्या लाटणाऱ्या जिल्हा परिषद अधीनस्थ कर्मचारी अधिकारी यांनी शासनाची फसवणूक केली आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र धारकांना कोणत्याही परिस्थितीत पाठीशी घालण्याचे काम जिल्हा परिषदेने करू नये, अन्यथा पंधरा जानेवारीला जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल, अशा इशारा निवेदनप्रसंगी देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे, प्रहार सेवक सोपान परदेशी, कार्याध्यक्ष संदीप आव्हाड, सिन्नर तालुकाध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, निफाड तालुकाध्यक्ष बापू राऊत, सचिव यशवंत सातपुते, काशीनाथ आगवले, विलास आगिवाले, अरुणा अरुण पाटील, महिला प्रमुख सुशीला सांगळे, राहुल जाधव, योगिता सांगळे, जयवंत थेटे, संजय पवार आदी दिव्यांग बांधव उपस्थित होते. धन्यवाद.